बोलणारे बोलत असतात असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी त्यांना डॉक्टर पदवी मिळाल्याबद्दल टीका करणाऱ्यांना उत्तर दिलंय. तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना भारतरत्न देण्यात यावा यासाठी राज्य सरकार आग्रही असल्याचंही फडणवीस म्हणाले. तर एमआयएमच्या महावीमध्ये सामील होण्याच्या इच्छेवर बोलणं त्यांनी टाळलं.
महाराष्ट्र सरकारने, मी स्वतःही यापूर्वी केंद्र सरकारला विनंती केलेली आहे आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे भारतरत्न आहेतच. त्यांचं जे कार्य आहे ते खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातले भारतरत्न आहेत आणि ते रिकग्निशन मिळावं अशा प्रकारची सगळ्यांची इच्छा आहे. त्या संदर्भात आम्ही देखील केंद्र सरकारला विनंती केली आहे.
डॉक्टर Devendra fadanvis झाले आहेत आणि काही लोकांनी त्यावर सुद्धा टीका केली आहे.
ठीक आहे, टीका करणारे करत असतात.
सर, एमआयएमने सुद्धा महाविकास आघाडीमध्ये सामील व्हायची इच्छा
एमआयएम महाविकास आघाडी जाण्यास उत्सुक आहे.
जाऊ द्या, आज आपण आता कृषी प्रदर्शनामध्ये आहोत, त्यामुळे इथे कुठे आता राजकारण बोलायचं. जाऊ द्या.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.